नमस्कार, मी योगेश घुगे आणि आपण पाहतात Sarthak News. Nashik महापालिकेची निवडणूक कधीही जाहीर होऊ शकते. आरक्षण सोडत जाहीर झालेली आहे आणि आत्ता आपण आहोत प्रभाग क्रमांक नऊ मधील श्री कल्पेश कांडेकर यांच्या निवासस्थानी. कल्पेश कांडेकर हे आगामी नाशिक महापालिकेची निवडणुकीची तयारी करीत आहेत. आपल्यासोबत स्वतः कल्पेश कांडेकर आहे. भाऊ, तुमचं सर्वप्रथम सार्थक न्यूज मध्ये खूप खूप स्वागत.
मनापासून धन्यवाद, सर्वांचे धन्यवाद. तुम्ही आलात आणि आम्हाला टाईम दिला तुमचा अमूल्य, कारण की आधारस्तंभ जे असतात, चार आधारस्तंभापैकी एक आधारस्तंभ हा तुमचा मीडिया असतो आणि तुम्ही आमची कामाची दखल घेतली, त्यापासून तुमच्या मनापासून धन्यवाद.
येणाऱ्या नाशिक महापालिकेसाठी आपली काय रणनीती असणार आहे?
आत्ताच आरक्षण दोन तीन दिवसापूर्वी आरक्षण डिक्लेअर झालेलं आहे. आरक्षणमध्ये आपण सर्वसाधारण पुरुषमध्ये आपण लढणार आहोत आणि मागील जवळपास आपण दोन हजार एकोणावीस वीसपासून आपलं काम चालू आहे. तर तुम्ही बघत असाल करोना काळापासून तर आत्तापर्यंत जे लोकप्रतिनिधींनी काम केलं पाहिजे ते तिथं झालेलं नाही, ते कल्पेश कांडेकरांच्या पुढाकाराने कामं झालेले आहेत. तुम्ही बघत असाल प्रत्येक हप्त्याला माझा कुठल्या ना कुठल्या प्रभागातल्या समस्यांविषयी आवाज उचलणं, आंदोलन करणं ह्या गोष्टी चालू असतात. कारण की हा प्रभाग एकदम दुर्मिळ भागातील जो अविकसित भाग असतो अशा प्रकारचा हा श्रमिक नगर भाग झालेला आहे. उद्यानं बघाल तर उद्यानं हे दारूचे अड्डे बनलेले आहेत. मध्यंतरी खूप मोठा आवाजही उचलला, पेपरला सगळी बातम्या आलेल्या आहेत. भूमिगत तार आहेत ज्या अशा हात लावल्या तर माणसांना लागतील. जे लोकप्रतिनिधी त्यांचे बंगले मोठमोठे आहेत, त्यांच्या घरावर विद्युत तारा नाही आहे. नगरामध्ये आमच्या प्रभाग क्रमांक नऊमध्ये श्रमिक नगरला झाडू मारायला लोक येत नाही. काहींच्या ठिकाणी झाडू मारायला वैयक्तिक टीम जाते. म्हणजे असा कुठंतरी तुझा माझा भेदभाव करतात, तर हा कुठेतरी थांबला पाहिजे. कारण की सर्वसामान्य जनता घरपट्टी भरते, पानपट्टी भरते आणि ह्या सर्व गोष्टी भरल्या जातात त्यावेळेस या गव्हर्नमेंटचा पेमेंट निघतो आणि त्याच्यावर हे सरकार चालत असतं, त्यातून या विकासाची डेव्हलपमेंटची कामं होतात. पण घरपट्ट्या आमच्या प्रभागातले माणसं भरणार, घरपट्ट्या आमच्या प्रभागातले माणसं भरणार आणि सगळ्या सुविधा तुम्ही दुसऱ्या भागामध्ये देणार, तर हे आता इथून पुढे कदापि सहन केलं जाणार नाही. कारण की तुम्ही बघत असाल रस्ते, रस्त्यांची पूर्ण चाळण झालेली आहे. ड्रेनेज बघाल, ड्रेनेजचे डायरेक्ट जिवंत झरे आत्तापर्यंत इतिहासात ना भूतो ना भविष्य असे झालेले आहेत का आमच्या श्रमिक नगर भागामध्ये सुद्धा जिवंत पा ड्रेनेजचे झरे बघायला भेटलेले आहेत. एवढं भाग्य आमच्या श्रमिक नगरच्या नशिबात आलेलं आहे. रस्त्याने तुम्ही कुठेही जा, घाणीचं एवढंच साम्राज्य आहे का विचारू नका. तर ह्या कुठेतरी गोष्टींना आळा बसला पाहिजे म्हणून आम्ही कुठेतरी, कारण की माझा जन्म ह्या प्रभागात झालेला आहे. नगर जे आहे ना हे माहेर समस्यांचं माहेरघर बनलेलं आहे, ते कुठेतरी थांबलं पाहिजे. त्याच्यासाठी मी आणि माझं कुटुंब पूर्ण दिवस रात्र मेहनत करतोय आणि मला महिलांचा सुद्धा चांगला प्रतिसाद भेटतोय. सगळ्या लाडक्या बहिणी, मुख्यमंत्री आमचे जे आहेत, जरी ते आता उपमुख्यमंत्री असले तरी ते लाडक्या बहिणीचे मनात मुख्यमंत्री आहेत, कारण त्यांनी ते स्थान निर्माण केलेलं आहे आणि ते लाडके मुख्यमंत्री त्यांच्या पाठीशी उभे आहेत आणि त्या लाडक्या बहिणी आज आमच्या पाठीशी उभ्या आहेत याचा आम्हाला अभिमान आहे.
भाऊ, कोविड काळात पण आपण एकदम चांगलं काम केलं, त्याबद्दल काय सांगाल?
कोविड काळामध्ये लोक बाहेर निघायला नाटक करत होते, घाबरत होते, नाटक करण्यापेक्षा म्हणण्यापेक्षा घाबरत होते. पण त्या काळामध्ये सुद्धा तुम्ही बघितलं असेल, तुमच्याच न्यूजला बातमी लागली होती माझी त्यावेळेस सुद्धा, तुम्हीच त्या न्यूजची दखलसुद्धा घेतली होती. त्या करोना काळामध्ये मी माझी स्वतःची स्वखर्चाने ओमनी व्हॅन घेऊन ती पूर्ण पेस्टिंग करून जनजागृती करण्याचं काम आपण केलं होतं. ही जनजागृती का करत होतो का लोकांच्या मनात आजार छोटा होता पण लोकांनी भीती घेऊन खूप लोकांचे दुर्दैवी मृत्यू झालेले आहेत. लोक ज्या घरात, आता मी खूप पैशावाला नाही आहे, पण माझ्याकडनं होईल तेवढ्या प्रकारे मी किराण्याचे किट अठ्ठावीसशे रुपयाचं पूर्ण किराण्याचं किट जे जे गरजूवंत लोक होते आजही ते माझ्या लोक माझ्याबरोबर उभे आहेत, कारण की त्यावेळेस मी त्यांच्याबरोबर होता. अठ्ठावीसशे रुपयाचं किट पूर्ण मी किराण्याचं महिना महिनाभराचं किराणा माझ्याकडनं जसं होईल पूर्ण किट भरून आपण जे गरजू लोक होते त्यांना प्रभागात तर दिलेच दिले, पण पपाया नर्सरी सगळे लोक राजकारणाच्या मागे भेड पळत होते का माझा प्रभाग कसा मी कॅप्चर करेल, पण मी प्रभागाच्या व्यतिरिक्त जाऊन पपाया नर्सरीवर जे जाणार राहणारे लोक आहेत त्यांना चहा नाश्ता आणि त्यांना सुद्धा किराणा पोचवलेला आहे. असा तुम्हाला एकमेव माणूस भेटेल का जो प्रभाग सोडून प्रभागाच्या बाहेर सुद्धा त्याला माहिती तिथलं मतदान नाही तरी तो तिथे काम करत होता.
नगरमध्ये यापूर्वी फार गुंडगिरी होती, तुम्ही अनेक वेळा निवेदने दिले, आंदोलने केले. आता पोलिसांच्या वचकमुळे ते संपूर्ण कमी झालं. मात्र त्यावेळेचा श्रमिक नगर आणि आत्ताचा श्रमिक नगरमध्ये काय बदल आहे?
आपण वारंवार या गोष्टीसाठी आवाज उचललेला आहे, कारण की श्रमिक नगरमध्ये गाड्या फुटणार असेल तर श्रमिक नगर फुटमध्ये फुटतील, मर्डर होणार असतील तर श्रमिक नगरमध्ये होणार आहेत, जे अवैध धंदे आहे ते श्रमिक नगरमध्ये चालणार. पण जे आपले सी पी साहेब आहे कर्णिक साहेब, जेव्हा त्यांनी नाशिक जिल्हा कायद्याचा बालेकिल्ला काढला तेव्हापासून त्या गोष्टीवर कुठेतरी वचक बसला आणि त्याच्यामुळे जे राजकीय पाठबळ त्यांना होतं ते राजकीय पाठबळ कुठेतरी आता मा मागे झालेलं आहे. त्याच्यामुळे आज प्रभागातील नागरिक बऱ्या प्रमाणात थोड्या का प्रमाणात का होईना आज मोकळा श्वास घेत आहेत आणि ते ज्या राजकीय लोकांचा हात पाठबळ होतं त्या लोकांना, आणि तेच राजकीय लोक आता इथं तिथे जाऊन सांगतायत का आम बाकीचे गुंड आहेत आणि आम्ही खूप धुतलेल्या तांदळाचे आहेत, तर असं काही नाही आहे. सगळ्या जनतांना माहिती आहे, तुम्ही जनतेची दिशाभूल करू नका. तुम्ही सुद्धा किती पाण्यात आहात आणि कोणाच्या हस्तक्षेपामुळे एवढ्या आजपर्यंत गोष्टी घडल्या ते जनतेला सगळ्यांना माहिती आहे.
या प्रभागाचा विकास झाला असं वाटतंय आपल्याला?
अजिबात नाही. एवढ्या जिथे समस्या असतील तिथे प्रभागाचा विकास तुम्ही म्हणूच कसे शकता. आता तुम्ही माझ्या प्रभागामध्ये रात्री नऊ साडेनऊ नंतर हिंदी शाळेकडे एखादी माझी लाडकी बहीण किंवा माझी माता माऊली किंवा माझा भाऊ हा कुठेतरी एखादा प्रभागात श्रमिक नगरमध्ये फिरताना दाखवा. बाकी तुम्ही शिवाजीनगरला रात्री फिरू शकता, ध्रुवनगरला फिरू शकतात, ध्रुवनगरला उद्यानं आहेत, मोकळे मैदानं आहेत, तसेच प्रभाग नऊमध्ये श्रमिक नगरला सुद्धा उद्यानं आहेत, पण त्या उद्यानांमध्ये फक्त मद्यपेयींचा अड्डा आहे.
हे कुठेतरी कशामुळे होतंय? प्रभाग विकसित झाला नाही म्हणून होत आहे. आमच्या इथे पाण्याची टाकी जलकुंभ हा आमच्या प्रभागात आहे, तरी आमच्या लोकांना पाण्यापासून वंचित राहावं लागतंय. ही परिस्थिती असताना प्रभागाचा विकास झाला असं जो कोणी म्हणत असेल तर ते साफ खोटं आहे. आता कोणत्याही प्रकारचे निधी मंजूर नाही, पण काही लोक स्वतःच्या राजकीय करिअरसाठी काही चुकीच्या अफवा पसरवत आहेत, तर त्यांना माझ्या जनतेला आव्हान आहे की त्या चुकीच्या गोष्टींपासून आपण सगळ्यांनी सावधान राहिलं पाहिजे.
निवडणुकीची कशा प्रकारे तयारी चालू आहे?
निवडणुकीची तयारी आमची अशी चालू आहे की आम्ही सर्वसामान्य जनतेच्या मनामध्ये घर करतोय, कारण की जे पैशाचा पाऊस पाडतील ते आम्ही पाडू शकत नाही, कारण की बाकीचे खूप बल्लाड आहेत, त्यांच्याकडे पैसा खूप आहे आणि ते रात्रीतून पैशाचा मारा करणारच आहे. पण ही माता माऊली भगिनी ज्या आहेत, ज्या माझ्या माता माऊली आहेत, या माझ्या पाठीशी खंबीरपणे उभ्या आहेत. आणि मी हा विचारही कुठेतरी कॅन्सल केला होता, थांबला होता माझा विचार की आपण राजकारणातून कुठेतरी मागे जावं, कारण की माझी फॅमिली ह्याच्यामध्ये खूप स्ट्रगल करते. आज माझं आठ महिन्याचं बाळ आहे, जे आमचं चालू बाळ दोन महिन्याचं असतानापासून माझी मिसेससुद्धा प्रभागासाठी झुंजवते झुंजवती आहे. आज बाळ जन्माला आल्यानंतर आईबापांच्या मनात वेगळा आनंद असतो. आज माझा मुलगा बापाचा चेहरा पाहण्यासाठी तरसतो, मी सुद्धा माझ्या मुलाचा चेहरा पाहण्यासाठी तरसतोय. एवढं जर प्रभागासाठी जर करतोय आणि मी कोणावर उपकार करत नाही, हे माझं दायित्व आहे, मी माझं दायित्व पार पाडतोय, तर शंभर टक्के ही जनता माय माऊली माझ्या पाठीशी उभी राहील, याबद्दल शंका नाही.
श्रमिक नगर आणि शिवाजीनगर या प्रभागामध्ये कल्पेश कांडेकर यांचंच काम शिवसेनेच्या वतीनेच सुरू असताना दिसते, मात्र बाकीचे उमेदवार तुमच्या बरोबर कोण असणार आहेत?
आता ह्या गोष्टी ऑन कॅमेरा बोलणं चुकीचं आहे, कारण की आम्हाला अजून वरतून आदेश आलेले आहे का कोणीही त्या गोष्टीवर स्टेटमेंट देऊ नये. महायुती आहे, कदाचित महायुतीमध्ये लढतील किंवा स्वबळावर जरी लढ लढले तरी आमची ताकद तेवढी आहे, फक्त आम्हाला वरतून आदेश आहे का तुम्ही कोणत्याही या गोष्टीवर स्टेटमेंट द्यायचे नाही.
कल्पेश कांडेकर यांना जर संधी मिळाली तर उज्ज्वल प्रभागाचं भविष्य होऊ शकतं का?
शंभर टक्के का होऊ शकत नाही? जर सत्ता नसताना मी एवढे आवाज उचलतोय, आंदोलन जर करतोय, जर मद्यपेयांचे अड्डे बंद करू शकतो मी, तर शंभर टक्के मला जर जनतेने विश्वास दाखवला तर पूर्ण प्रभागाचा विकास झाल्याशिवाय राहणार नाही. हे तुम्ही समोरच बघत असाल, तारा सगळ्या बघा घराच्या लोकांच्या दारावरून गेलेल्या आहेत. उद्या जर एखादा आपल्या नगरामध्ये आतापर्यंत सहा जणांचे बळी गेलेत ह्या गोष्टीमुळे, सर्वप्रथम मी त्या भूमिगत करेल. प्रत्येक गल्लीत रस्त्यांची अडचण झालेली आहे, रस्त्यांचे चाळण झालेले आहे. भ्रष्टाचारी लोकांनी इथे फक्त नावाला टेंडर काढून काढून श्रमिक नगरला कोणताही विकास झालेला नाही. ते टेंडरचे पैसे कुठे गेले याच्यावर मी वक्तव्य करणार नाही, पण श्रमिक नगर पूर्ण मागासवर्गीय राहिलेले आहे, ते मी कुठेतरी सुफलाम सफलाम केल्याशिवाय राहणार नाही. मतदारांना मी एवढंच आवाहन करेल का आपल्या प्रभाग जर सुधारायचा असेल तर त्यांनी सुशिक्षित उमेदवाराकडे लक्ष दिलं पाहिजे, त्याच्या पाठीशी खंबीरपणे उभं राहिलं पाहिजे आणि प्रभागाचा विकास करून घेतला पाहिजे. नाही तर कालांतराने आपल्याला आपले इथले घरं विकून आपल्याला दुसरीकडे जावं लागेल. त्याच्यामुळे प्रभागांनी जनता ही खूप सुज्ञ आहे, ती नक्कीच यावेळेस परिवर्तन घडवेल आणि परिवर्तनाची लाट ही सुरू झालेली आहे आणि याचा रिझल्ट तुम्हाला नक्कीच लवकरच बघायला भेटेल.
परिवर्तन करण्यासाठी सुशिक्षित उमेदवाराला संधी द्या, असे आवाहन कल्पेश कांडेकर यांनी केले आहे. सार्थक न्यूजसाठी मी योगेश घुगे, सातपूर, नाशिक. धन्यवाद.